नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दणदणीत विजय मिळवला होता. तर अजित पवार गटाला दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीचे निकाल लागण्यापासून अजित पवार गटामध्ये प्रचंड प्रमाणात अस्वस्थता आहे. तसेच गेल्या वर्षी पक्षात बंड झाल्यानंतर अजितदादांसोबत गेलेले अनेक आमदार परत शरद पवार यांच्याकडे परतण्यास इच्छुक आहेत. त्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी केलेल्या एका सूचक विधानामुळे अजित पवार गटात मोठी घडामोड होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाकडून नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाईल. नव्या उमेदवारांना संधी देण्याबाबत पक्षामध्ये सकारात्मक वातावरण आहे, असं सूचक विधान शरद पवार यांनी केलं आहे. तसेच अजित पवार गटात गेलेल्या सर्वच आमदारांना माघारी फिरण्यास बंदी नसल्याचे संकेतही शरद पवार यांनी दिले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी पुढच्या काही महिन्यात अजित पवार गटाला भगदाड पडून अनेक आमदार शरद पवार यांच्याकडे स्वघरी परतण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गतवर्षी जुलै महिन्याच्या सुरुवातीला अजित पवार यांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील 40हून अधिक आमदार हे अजित पवार गटात गेले होते. मात्र नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अजित पवार गटाला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने लढवलेल्या चार जागांपैकी तीन जागांवर त्यांच्या उमेदवाराचा पराभव झाला आहे. गतवर्षी जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच अजित पवार यांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 40हून अधिक आमदार हे अजित पवार गटात गेले. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने लढवलेल्या चार जागांपैकी तीन जागांवर त्यांच्या उमेदवारांचा पराभव झाला होता. तसेच प्रतिष्ठेच्या बनलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातही अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभव व्हावे लागले होते.